पन्नास किलोच्या गोणीमध्ये एक शंभर पक्षी तयार होतो. ठीक आहे, म्हणजे एकशे तीस ग्रॅम ते एकशे ऐंशी ग्रॅमपर्यंत. आता इथे बघत असाल तर एक कंपाऊंड आहे, बरोबर आहे. आता कंपाऊंडला जाळी, आता हे नायलॉनचं वापरलंय, बरोबर आहे. हे तुम्हाला साडेतीनशे रुपये किलोनी फ्रेशमध्ये भेटतं. आणि जर जुगाडू पद्धत म्हणजे जे जुनं असतं ते ऐंशी रुपये किलोनी भेटतं, पण मग ते तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करायला लागतं. आता नवीन असतं तर काय असतं की याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ती साईज आरामात भेटते. मुंबईला कॉपर मार्केटमध्ये वगैरे तुम्हाला भेटून जातं, बरोबर आहे. आता हे जुगाडू आहे पण रिस्की आहे, बरोबर आहे. आज सांगाल तर पाचशे पक्षी, साडेपाचशे पक्षी मोठा झाला, बरोबर आहे, अडीच लाखाचा तर पक्षी होईल, पाचशे रुपयेच पकडला.
हो.
आज अडीच लाखा, आज एवढा जर कंपाऊंड करायला गेलात फक्त पन्नास हजार रुपये खर्च आहे. पण इथे कसं आहे, इथे स्वतः राहतात, दोन तीन माणसं आहेत ते राहतात, वडील वगैरे फेऱ्या मारतात, त्याच्यामुळं तेवढं रिस्क नाही आहे, बरोबर आहे. पण सांगायचा उद्देश असा की जर तुम्ही बाहेर राहता गावापासून, इथे कोण राहत नसेल तर कंपाऊंड महत्त्वाचं. एक तर चोरी नाही होणार किंवा कुत्रा नाही येणार किंवा मांजर नाही येणार, हा कुठला प्राणी नाही येणार आणि तुमचं नुकसान नाही होणार, बरोबर आहे.
प्राणी पण.
बाकी जर तुम्हाला लो बजेटमध्ये घराच्या मागे असेल असं करा, मस्त सात आठ फुटी करा, काही टेन्शन नाही, कमी बजेटमध्ये.
तुम्ही सर तुमच्या ह्याच्यावर किती हे केलं आहे चेनलिंक लावली?
कुठलं माझं मी एक सात फूट केलेले, हा चेनलिंक सात नाही दोन इंचाचं आहे.
सात फूट चेनलिंक, एक इंची की दोन इंची? आणि बाहेरून मग ते हे लावलं.
बाहेरून मी काय केलंय की ग्रीनेट लावले, खालून माझ्याकडे ते कौलं होती, कौलं, कारण पत्र, हा हा पत्रे आता सगळ्यांनी काढून म्हणजे कौलं काढलेत, पत्रे चालू केलेत, बरोबर आहे.
हां हां, बघितलं व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नाही ते.
म्हणजे कौलं असतात ते एक एक रुपया दोन रुपयाला भेटतात, मग ती जमिनीपासून लावायची, म्हणजे मुंगूस बिंगूस साप बिपाचा एवढा काय जास्त फरक पडत नाही.
असं जांबा बांधकाम पण चालतंय ना दोन तीन फूट?
हो, आता इकडे आहे तर तिकडे चालणार.
हे का हा काय हा जांभा दगड आहे.
आता यांनी तीन फूट तेच केलेले ना.
हा.
हे बघा, हे
हा हा
पूर्ण पावणे दोन एकरला केलेलं आहे.
ह्याच्यावरही चालू शकतो.
हम्म आता आता बघ, आता काय झालं की यांची पिल्लं बाहेर सोडायला लावले, बरोबर आहे.
हम्म हा पूर्ण पावणे दोन एकरला कोट आहे.
बाहेर सोडल्यानंतर काय झालं की ह्या जाळीतून पिल्लं बाहेर यायला लागली, बरोबर आहे.
हम्म.
बाहेर लागले म्हणून मग साड्या लावल्या.
म्हणून ते साडी लावली साडी.
आता साड्या होत्या गावात भेटतात साड्या, एक दहा रुपये वीस रुपये.
शेडनेट लावलं तरी चालतंय.
शेडनेट लावा, शेडनेट तुम्हाला विकत घ्यायला लागेल, ते फुकट आहे, बरोबर आहे. ते जरा दिसायला जरा थोडं विचित्र वाटतं असं फारच जुगाडू, पण सांगाल तर जुगाडूमध्ये पण जबरदस्त फार्म, म्हणजे नियोजन चांगलं आहे, बरोबर आहे. तुम्ही जर असे लाखोचे खर्च, आता बघा, आता त्यांना अडीच महिन्याचा पक्षी आहे एक, पण आम्ही जर फक्त मला एक काल फक्त तो हा हो आपणच दिलेले आहेत.
आपले आपले बर्ड्स आहेत, आपले बर्ड्स आहेत.
आता याच्यामध्ये पण ब्रुडिंगला सातशे पक्षी आहेत
हो का?
सर, हे एक दिवसाचे आले होते.
याच्यामध्ये, एक दिवसाचे आले होते.
त्यांनी सर पाच फुटाची लावून त्याच्यावर हे लावलं चालेल पक्षी.
हा मित्रांनो, फ्री रेंजमध्ये ट्रेनिंग चालू आहे, म्हणजे ऑलरेडी तिकडे होती, पण आता म्हटलं थोडं मोकळं रिलॅक्समध्ये ट्रेनिंग व्हायला पाहिजे म्हणून फ्री रेंजमध्ये चिपळूणला ट्रेनिंग आहे, भविष्यामध्ये पाच महिन्यानंतर होईल त्या होईल. तर आता रोग कसे येतात ठीक आहे, कुठून येऊ शकतात, कशा पद्धतीने येऊ शकतात, तर ते आता आपण बघणार आहेत. ठीक आहे, तर पहिलं जे आहे ते हॅचरी, म्हणजेच काय अंडी उबवणी यंत्र त्याला बोलू शकता, की ज्या ठिकाणी पिल्लं तयार होतात अशा ठिकाणाला हॅचरी बोलतो, बरोबर आहे. आता हॅचरीमधून कशी काय तुम्ही सांगाल की कसा काय रोग येऊ शकतो, बरोबर आहे. आता सांगायचं झालंच तर कसं असतं की अंडी आपण बघितलं, सॅनिटाईज नाही केली, बरोबर आहे. काय झालं, तुमच्याकडे बॅक्टेरिया आला, कुठून आला, हॅचरीमधून आला ना. हॅचरीवाल्यांनी अंडी ठेवताना सॅनिटाईज नाही केली म्हणून प्रॉब्लेम झाला ना, बरोबर की नाही. म्हणून काय करायचं की रोग कुठून येतो तर पहिला हॅचरीमधून येऊ शकतो, बरोबर आहे. यासाठी ज्या ठिकाणी घेत असाल पिल्लं त्यांच्या हॅचरी प्रॉपर सॅनिटाईज केलेले असतात का ते सुद्धा बघणं गरजेचं आहे, नाही तर त्यांच्या चुकीमुळं तुम्ही घेतलेला पक्षी मरतोय, बरोबर आहे. ठीक आहे, इन्क्युबेटरमध्ये अंडी लावली आणि साफ न केली तर काय होऊ शकतं, ठीक आहे. ह्युमिडिटी डाऊन झाली म्हणजे पाणी न ठेवताना काय होऊ शकतं, तीन तास इन्क्युबेटर बंद झाल्यानंतर अजून दोन तासाने जर बंद ठेवलं तर काय होऊ शकतं. यासाठी छोट्या छोट्या मशिनरीमध्ये आम्ही त्या गोष्टी ट्राय केल्यात. तेव्हा कुठे आम्ही आता ट्रेनिंग घ्यायला लागलो, आम्ही लोकांना शिकवायला लागलो. नाही तर काय होतं, आता आमचा साडेपाच वर्षाचा अनुभव आहे, आम्ही डायरेक्ट समोर ठेवतो. आता याच्यातला एखादा असेल तो ट्रेनिंग उद्याला घ्यायला सुरुवात करेल, पण तो तेवढा शिकू शकतो का? नाही शिकू शकत. याच्या आधी लोकांनी भरपूर कॉपी केली, बंद झाले फार्म ट्रेनिंगच्या भरोशामध्ये. माझी ट्रेनिंग घेतली, माझं ऑनलाईन ट्रेनिंग, म्हणून मी ऑनलाईन ट्रेनिंग पूर्ण बंद केलं. त्या कारणासाठीच बंद केलं की कसं आहे, चुकीच्या पद्धती आता त्याच्या एवढं थोडंच लक्षात राहणार आहे, बरोबर आहे. आज मी प्रत्येक आठवड्यात ट्रेनिंग घेतो, मला कुठला पण पॉईंट विचारा, काय विचारा, मी तुम्हाला लगेच सांगू शकतो. ते नाही सांगू शकत म्हणजे फक्त पी डी एफ भेटली की झालं असं नाही होत. आज मी सांगलं चिक्स, चिक्सबद्दल काय माहिती देणार आहे तो, त्याला माझ्याकडून दोन शब्द शिकला असेल तेच, पण जे मी खरोखर मी अजून तुम्हाला सांगितले पण नाही तर ती गोष्ट तो सांगू शकतो का? नाही सांगू शकत. त्या दोन पॉईंटमध्ये पण एकच पॉईंट आठवेल त्याला, बरोबर आहे. तर अशा गोष्टी आता सध्या काय झालंय, इंस्टाग्रामला चॅनल चांगलं चाललं का लगेच ट्रेनिंग घ्यायला सुरुवात, बरोबर आहे. एक व्हिडिओ व्हायरल झाला, एक एक दोन मिलियनला गेला का लगेच त्याचे सबस्क्राईब फॉलोअर्स वाढले का लगेच तो ट्रेनिंग घ्यायला सुरुवात. ज्यांना वॅक्सिन काय असते ती माहीत नाही ते लोक आता ट्रेनिंग घ्यायला लागले. त्याच्यामुळं इंस्टाग्राममध्ये कुक्कुटपालक लॉस जाण्याची कारणं हीच आहेत, चुकीचं पद्धतीने मार्गदर्शन. ठीक आहे. त्याच्यानंतर वाईल्ड बर्ड्स म्हणजेच काय, जे पक्षी आहेत बाहेरून येणारे. आता सांगा झालं, तुमच्या इथे फार्ममध्ये मोठं झाड आहे, त्या झाडावर कावळे बगळे किंवा इतर पक्षी येऊन बसत असतील, त्यांच्या विष्ठेतून तुमच्याकडे कधी कधी व्हायरल येऊ शकतो किंवा तुमच्या पक्ष्यांना आजार येऊ शकतो. ठीक आहे.
त्याच्यानंतर पीपल म्हणजे लोक, तुमच्या फार्मवर जास्त लोक व्हिजिट करत असतील, कुठून येतो, कसा येतो, कुठून आलाय माहीत नाही, काय होईल, तुमच्या इथे रोग चालू होतील, बरोबर आहे. तर यासाठी आपल्याला लोकांना कंट्रोल करणं गरजेचं आहे, व्हिजिट फार्ममध्ये देणं बंद करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर फीड, खाद्य, खाद्य तुम्ही कशा पद्धतीने देताय, म्हणजे फंगीसाईडवाला देताय, चांगलं फीड देताय की दुसऱ्याच्या फार्मवर उरलेलं घेऊन येताय, त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणून खाद्य आपलं घरगुती खाद्य पाहिजे, जे स्वतः तुम्ही बनवताय, फ्रेश बनवताय, त्याला कुठल्याही पद्धतीचा फंगस नाही आहे, बुरशी नाही आहे, असे खाद्य जर तुम्ही देताय पक्ष्यांना तर तुमच्याकडे रोग येण्याचे चान्सेस खूप असे कमी असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर लाईव्ह स्टॉक आणि पेट्स, बरोबर आहे. लाईव्ह स्टॉक आणि पेट्समध्ये काय आहे, तर बाहेरचा पक्षी सांगितला आपण की तुमच्याकडे शंभर आहेत, बाहेरून एक पक्षी आणला, त्याला कुठला तरी आजार होता, तुमच्या सगळ्या पक्ष्यांना आजार झाला. बाहेरून एखादा लाईव्ह स्टॉक कुत्रा वगैरे मांजर वगैरे आला, तो फिरला, त्या फार्ममधून त्याच्यामार्फत तुमच्याकडे रोग आला, बरोबर आहे. ते गोष्टी होऊ शकतात. त्याच्यानंतर नमस्कार, मी Umesh patil. मित्रांनो, चिपळूणला ट्रेनिंग होती, किती सात वाजलेत ना?
सात वाजले.
आपला रेग्युलर टाइम असतो सहा वाजेपर्यंत, मी सोडत नाही कोणाला. सकाळी दहा साडेदहाला जी सुरुवात होते ती संध्याकाळी सात साडेसातही वाजतात. तर आता आपण विचारूयात इकडे, आता भरपूर अशी पब्लिक, भरपूर नाही सांगू शकत, एक पंचवीस तीस काहीतरी लोक आहेत. ठीक आहे, त्यांना आता विचार त्यांना ट्रेनिंग कसं वाटलं. तर सर तुम्ही कुठे आलात?
अ, मी कुडाळ सिंधुदुर्गवरून आलो.
ओके, कसं वाटलं ट्रेनिंग तुम्हाला?
अगदी छान छान. अ, तुमचे प व्हिडिओ ब बरेचसे बघितले होते आणि इतर लोकांचे पण बघितले होते, पण तुमचे चांगले वाटले म्हणून प्रत्यक्ष आलो आणि ते खरंच आहे की तुम्ही जे ट्रेनिंग दिलेलं आहे ते आतापर्यंत आम्हाला एवढी काय माहिती नव्हती, पण इथे चांगली मिळाली.
हम्म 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 हम्म
त्यामुळे आम्ही त्याचा हा अ, इथे आज शिकलो ते प्रत्यक्ष इम्प्लिमेंट करण्याची अ, आमची इच्छा आहे आणि करणार आहोत.
ओके, तर ओके, धन्यवाद. तुम्ही कुठे आलात सर?
मी यांचाच मुलगा कुडाळवरून आलो.
ओके, सेम. तुम्ही कुठे आलात?
मी खेड.
खेड. कसं वाटतंय?
छान छान एकदम.
तुम्ही दोघं पण आलात.
हो.
पकडा जरा. तुम्ही मला कॉल केला होता ना वाटतं?
हां, मी मी केला.
अच्छा, तर कसं वाटलं ट्रेनिंग?
छान आहे, खूप छान आहे. ॲक्च्युली आम्ही फ्रेशरच आहोत, पण तुम्ही आम्हाला जी ट्रेनिंग दिली ते असं वाटतं की प्रॉपर ट्रेनिंग दिली.
ओके, म्हणजे असं वाटत नाही की भविष्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम म्हणजे येऊ शकतात असं नाही, पण बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी माहिती झाल्यात, म्हणजे मॅनेजमेंट तुम्ही प्रॉपर करू शकता.
छान आहे. बऱ्यापैकी बऱ्यापैकी करू शकतो.
सकाळी दहा वाजता आलेत तुम्ही आता.
हो, दहा वाजता आलो. घरातून सकाळी सात वाजता निघालो, येईपर्यंत हो हो.
ओके, सात आणि सात बारा तास झाले. कसं वाटतं, समाधान आहे ट्रेनिंग घेतल्याचं?
समाधान, एकदम समाधान.
ओके, तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
छान वाटलं.
हो.
ओके, येण्याचा फायदा वाटतोय?
होय.
हो, शंभर टक्के.
ओके, अं, तुम्ही कुठे आलात?
घ्या.
सर, मी लांजावरून आलो.
ओके, कसं वाटलं?
खूप छान ट्रेनिंग होतं, खूप छान माहिती मिळाली.
हम्म.
मी बरेच वेळा तुमच्या व्हिडिओ पण बघितलेत, पण ट्रेनिंग पालघरला जाणं शक्य नव्हतं आणि खरंच खूप छान योग आला की सर कोकणात आले आणि कोकणात आमच्यासाठी आले, कारण का आम्हाला पालघरला जाणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही चिपळूण आज ह्या ट्रेनिंगचा फायदा घेतला.
हम्म. हम्म. बरोबर. म्हटलं लोकांना आपल्याकडे बोलवण्यापेक्षा आपण लोकांपर्यंत पोहोचलो तर ते खूप चांगलं असं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर धन्यवाद. सर, तुम्ही कुठे आलात?
मी मंडणगडहून आलोय, इथे जवळच आहे.
ओके ओके.
मी पण एकदा फोन केलेला ट्रेनिंगसाठी, पण तेव्हा मला जमलं नाही काय कारणास्तव.
हा हा.
आता बोलले जवळ आले तर लगेच मी बुकिंग केली आणि आलो.
ओके. कसं वाटलं?
ट्रेनिंग भरपूर चांगली आहे.
हा.
आधी पण पिल्लं होती माझ्याकडं, मी व्हिडिओ युट्यूब युट्यूबला बघून करत होतो, पण त्याच्याने नाही, पिल्लं मारायचीच ब्रुडिंग बिडिंग करताना.
हा. हा. ओके. मग आता वाटतं तुमची पिल्ल म्हणजे मरणार नाही असं मी सांगत नाही, मरू शकतात, पण बऱ्यापैकी तुमचं ओके.
अशी शंभर टक्के मॉर्टिलिटी रेट कमी होईल थोडंसं ट्रेनिंग करून.
मग ट्रेनिंगचा तुम्हाला फायदा वाटतोय.
औषधं पण होती माझ्याकडे, आहेत बहुतेकशी, पण ती वापरायची कशी, कधी द्यायची, कशाला कुठली द्यायची ते काय समजलं नाही.
हम्म. ओके ओके.
आज ट्रेनिंग घेतल्यामुळे सगळे औषधं कशी द्यायची, काय द्यायची समजले.
हम्म. हम्म. ओके. सर, तुम्ही कुठे आलात?
मी कोल्हापूरहून सर आलोय.
कोल्हापूरवरून.
हम्म.
कसं वाटतंय?
छान वाटलं इथं आल्यावर.
ओके.
मी आम्ही तिघं मित्र आलेलो आहे,
हो, निघणार अजून झाले ना, आता इकडे काय आलो.
ओके.
रोहन देसाई, पाटील साहेब, स्वतः रणजित माने.
हम्म. ओके.
येतो आता बघतो.
सकाळी पहाटे साडेतीन वाजल्यापासून आम्ही बाहेर पडलो.
पोचली तर खेडला तर पोचते आधी.
ओके.
सकाळी इथं आल्यापासून छान वाटलं. साडेदहाला आम्ही पोचलो.
थोडस जवळ, जोरात जोरात बोला.
अं, सकाळी साडेदहा वाजता पोचलो आम्ही.
ओके.
त्याच्या
तुम्ही बॉयलरमध्ये काम करताय, भरपूर असा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला बॉयलरचा.
हां, बरोबर.
कसं वाटलं ट्रेनिंग?
अं, शिकायला चांगलं मिळालं.
हम्म.
नुसतं बॉयलरमध्ये असून काय उपयोग नाही, काही गोष्टी आहेत त्या प्रॉपर आपल्याला शिकायला मिळतात त्याच्यातून.
हा. ओके.
अं, अनुभव हा सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि तुमच्यापासून मार्गदर्शन चांगलं मिळालं आम्हाला.
ओके. ओके, म्हणजे तुम्हाला असं काही आनंद झाला ना?
आनंद झाला चांगला, चांगलं मिळालं.
ओके ओके, धन्यवाद सरांचे. तुम्ही कुठे आलात सर?
मी गुहागरवरून आलो आहे, जवळच आहे.
गुहागर. ओके, कसं वाटलं ट्रेनिंग?
खूप छान, खूप छान माहिती भेटली.
Okay.
Brooding brooding session, medicines, vaccination
okay. हम्म. okay. अजून कोणाला बोलायचं आहे?
माहिती भेटली आम्हाला.
ओके, धन्यवाद सर. तुम्ही कुठे आलात?
मी काळवली इथून आलो, चिपळूणचं आहे.
ओके.
अ, खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे आपण माहिती दिली सर.
ओके.
आणि फर्स्ट टाईम आलो.
ओके, धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलात? या ना इकडे जरा, इकडे उजेडामध्ये या, कारण ट्रेनिंग अंधारामध्ये झाले आहे का नाही? तर जरा थोडं उजेडामध्ये या आणि जरा बोला, कसं वाटलं तुम्हाला ट्रेनिंग? काय अनुभव आला दिवसभराचा, काय अनुभव आला?
एक नंबर सर, इतकी माहिती कोणीही आजपर्यंत दिलेली नाही आम्हाला.
हा हा
जी तुम्ही दिलाय ना ती माहिती आजपर्यंत कुठेही मिळाली नाही आम्हाला.
हा. कुठून आलात तुम्ही?
इचलकरंजी, कोल्हापूर जवळ दोनशे किलोमीटर.
किती किलोमीटरचा प्रवास केला? दोनशे किलोमीटरचा प्रवास केला सरांनी. आणि सर ट्रेनिंगला आले, त्यांना ओव्हरऑल
भरपूर माहिती मिळाली सर.
सर सव्वा सात वाजले.
होय, सव्वा सात वाजले, पण अं, समाधानकारक माहिती मिळाली.
ओके, ठीक आहे, धन्यवाद सरांचे.
Thank you sir.
Okay, दादा कोणाला काय बोलायचं आहे, एक्सपिरियन्स काय द्यायचा आहे? सगळे घाबरत आहेत बोलायला. ठीक आहे, तुम्हाला बोलायचं आहे? नाही, कोणाला बोलायचं आहे? ठीक आहे, तर हा
सरांबरोबर घेऊया.
एक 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 एकच मिनिट सर, मी एक संपवून टाकतो. तर मित्रांनो, सगळ्यांनाच ऑन कॅमेरा बोलायची सवय नसते, भीती वाटते, त्याच्यामुळं ऑन कॅमेरा यायला बघत नाहीत. तरीही खूप चांगल्या पद्धतीने आपण ट्रेनिंग दिलं असं मला वाटतंय. बाकीचे तुम्ही बघितलंच कशा पद्धतीने. ठीक आहे, तर धन्यवाद. व्हिडिओ बघत असाल, जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची असेल तर नक्की आपल्या ट्रेनिंगला जिकडे ट्रेनिंग असेल तिकडे जवळपास कुठे असेल तर नक्की ट्रेनिंग घ्या. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.